नमस्कार मित्रांनो, परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक आपण असाच प्रसंग पाहत आहोत. चला तर मग, हरिओम. महाराज मंडलेश्वरी असतानाची ही गोष्ट. त्यांच्या दर्शनासाठी मुद्दाम सावंतवाडी येथील चार ब्राह्मण आले होते. त्यांच्यापैकी एक शंकर भटजी सप्रे हे महाराजांचे पूर्वाश्रमापासून मोठे भक्त होते, निस्सीम भक्त होते, चांगले सदाचार संपन्न असे होते व भिक्षावृत्तीवर शेवटपर्यंत अग्निसेवा त्यांनी केली होती. महाराजांचे बरेचसे ग्रंथ छापण्याचे कामही त्यांनी केले. दुसरे सखाराम पंत निगुडकर हे भडगावास वकिली करीत असत. तर तिसरे सीताराम पंत निगुडकर हे सावंतवाडीत सब जज म्हणून काम उत्तम पदावर होते व निष्पक्षपाती करून न्यायाधीश म्हणून आपले काम ते करत असत आणि म्हणूनच ते तसे प्रसिद्धही होते. त्यांना महाराजांनी दत्तमंत्राचा उपदेश दिला होता. त्यांची महाराजांच्या ठिकाणी मोठी श्रद्धा होती. यांना एकदा काम, क्रोध व लोभ हे त्रिविध नरकद्वार सोडावे असा महाराजांचा दृष्टांत झाला. त्याबरोबर लगेच त्यांनी सबजज पदाची नोकरी सोडून दिली व सदाचारात सर्व काळ घालवू लागले. अनायसेना मरण इतकेच त्यांची मागणी होती. ते देवाजवळ असेच म्हणत की मला सहज बोलता बोलता मरण यावे. या प्रार्थनेप्रमाणेच सहज बोलता बोलता यांना नंतर तसाच मृत्यूही आला. चौथे ब्राह्मण कोलगावचे राहणारे गणेश सातवळेकर हे पण आले होते. महाराजांच्या दर्शनाविषयी यांना घरी असताना इतकी तळमळ लागली होती की त्या भरात ते एके दिवशी घरातून न सांगता निघून गेले. पण त्यांच्या वडिलांनी त्यांना शोधून परत घरात आणले. यांची वारंवार अशी प्रवृत्ती पाहून वडिलांनी शेवटी त्यांच्याकडून मी महाराजांचे दर्शन करून परत येईन अशी गुरुचरित्राच्या पोथीवर हात धरून त्यांना शपथ घ्यावयास लावली आणि नंतरच त्यांना महाराजांच्या दर्शनास जाण्याची परवानगी वडिलांनी दिली.
उत्तरायण लागल्यावर महाराजांनी काही उपनिषदे सांगून यांना अनुग्रही दिला होता. महाराजांचा प्रसाद झाल्यावर पुढे काही दिवसांनी भाष्य चिंतन करीत असताना विश्वेश्वराच्या मंदिरात दुपारी ते बसले होते, तेव्हा दत्त महाराजांनी संन्यासी रूपात त्यांना दर्शन दिले. त्यामुळे त्यांचे चित्त एकदम शांत झाले. पण शेवटी इच्छा नसतानाही कबूल केल्याप्रमाणे त्यांना घरी परत जावे लागले. असे हे चार भक्त. तर दुसरा एक प्रसंग बघा. महाराजांच्याकडे गुरुस्वामी म्हणून कोणी एक काही दिवस मंडलेश्वरी राहिले होते. त्यांच्याबरोबर एक तरुण त्यांचा शिष्य होता. तो तरुण घरातून भांडून निघालेला होता व यांच्याकडे येऊन राहिला होता. गुरुस्वामींनी त्याला संन्यास दिला व आपला शिष्य म्हणून बनविला. तो एकदा भिक्षेस गेला असताना एका गृहस्थाची माळ त्यांनी चोरून आणली. ते पाहून महाराजांनी गुरुस्वामींना स्पष्ट सांगितले, अनाधिकारी माणसाला संन्यास दीक्षा दिली की अशी स्थिती होते. या माणसाला ताबडतोब तुरुंगात घालावे. याप्रमाणे महाराजांचे कठोर भाषण ऐकून तिकडच्या लोकांनी त्या स्वामींना दुसऱ्या गावी नेऊन पोचविले. अशी महाराजांची स्पष्ट वक्तेपणाची वृत्ती होती. खरं पाहिलं तर सद्गुरूकडून आपल्याला फक्त ज्ञान ही एकच शक्ती शिकायची नसते, त्याबरोबर इतर शक्तीचेही ज्ञानही ग्रहण करायचे असते. ते होण्यासाठी साधकाने गाढवासारखे होण्याची गरज आहे. लक्षात घ्या, गाढव म्हणजे ज्ञान नसलेली अवस्था. सद्गुरूने कितीही जा म्हणून सांगितले तरी प्रत्येक वेळी आपण आपल्याला माहीत असलेले ज्ञान बाहेर टाकून द्यावं व सद्गुरूंकडे स्वस्थ बसावे, कोऱ्या पाटीप्रमाणे. अशा सर्व ज्ञान गेलेल्या अवस्थेत सद्गुरूंची कृपा अधिक होत असते. ज्या गोष्टी ज्ञानामध्ये सांगता येत नाही, स्पर्शाने, गंधाने, दृष्टीने, वाणीनेही समजावून सांगता येत नाही, असे ज्ञान सद्गुरूकडे शांत बसून मिळत असते. फक्त आपली वृत्ती शांत असावी लागते.
खरं म्हणजे प्रत्येक जीव प्रपंचात गुंतलेला आहे. तो आशा निराशेच्या बंधनात अडकलेला असतो. तो कोणास सोडू शकत नाही आणि जास्त जवळीकही तितकीच त्याला नकोशीही वाटत असते. त्यांच्या जीवनात अशा निराशेचा खेळ ऊन पावसासारखा चाललेला असतो. आशेने पुढे चालावं तर निराशा पदरात पडण्यासाठी तयारच असते. पण जे खऱ्या अर्थाने सद्गुरूस किंवा सत्पुरुषास श्रद्धेने शरण गेलेले असतात त्यांचे जीवन मात्र संसारी जीवापेक्षा निराळे असते. आशा निरंतर जवळ ठेवून, निरंतर जवळ बाळगून निराशेला जवळ फिरकूही ते लोक देत नाहीत. हे फक्त साधक, भक्त, शरणांगतच करू शकतात, कारण त्यांच्या आशेचा आधार जग नसून फक्त ईश्वर असतो. लक्षात आलं? तोच परिवर्तनीय आहे हे त्यांना पूर्ण ठाऊक असतो. म्हणूनच ते त्यांचे मन बहिर्मुख नसून अंतर्मुख करून असतात. यांच्या बाबतीमध्ये एक असतं, परिस्थिती कितीही बिकट असो ते कधीही निराश होऊन आपल्या मार्गापासून दूर जात नाहीत. जगातील मध्ये येणारे विषय, बाधक विकार हे मार्गातील काट्याप्रमाणे बोचणारे असतात, पण श्रद्धेची बळकटी आशेला देऊनच ते अडचणीला सामोरे जात असतात. साधक निराशा जाणत नाही असे फक्त फार विरळच सापडतात, कारण ते आपली वृत्ती शांत ठेवतात. म्हणजेच सारं काही मिळतं पण आपली वृत्ती शांत असावी लागते. लक्षात ठेवा. असो, इथंच थांबू, परत भेटू पुढल्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.